त्यामुळे पुण्यातली ही नियमावली आपण बघितली आणि आता बघणार आहोत म्युकरमायकोसिसचा धोका कसा वाढतोय याबद्दलची बातमी, कारण नागपूरमधली बातमी या संदर्भातली, कारण गेल्या पाच दिवसात बासष्ट नवीन रुग्ण इथे म्युकरमायकोसिसचे आढळले आहेत. नागपुरात आतापर्यंत पंधराशे सत्याहत्तर रुग्णांची नोंद झाली आहे. आतापर्यंत एक हजार एकशे एक्कावन्न शस्त्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. म्युकरमायकोसिसमुळे एकशे एकोणपन्नास रुग्णांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. त्यामुळे नागपूरमध्ये म्युकरमायकोसिसचा धोका अजूनही कायम असल्याचंच या आकडेवारीवरून दिसून येत आहे. त्यामुळे गेल्या पाच दिवसातली ही आकडेवारी सध्या आपण बघतोय. याविषयी अधिक तपशील घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे आता आपल्या सोबत आहेत. तुषार, विस्तारानं सांगाल काय आकडेवारी आणि तो किती धोका कायम आहे नागपूरकरांसाठी?
जर का बघायचं झालं तर सध्या नागपूरमध्ये कोरोनाची लाट ही बऱ्यापैकी ओसरलेली आहे. दिवसाला तीस ते पस्तीसच्या घरामध्ये रोज रुग्ण निघत आहे आणि मृत्यूचा आकडा देखील खूप कमी आहे. म्हणजे तो कधी कधी शून्य असतो, कधी एक असतो. पण म्युकरमायकोसिसची जर का मागच्या पाच दिवसातली तुम्ही आकडेवारी बघितली निश्चितच चिंताजनक आहे, कारण की मागच्या पाच दिवसामध्ये नागपूरमध्ये बासष्ट नवीन कोरो म्युकरमायकोसिसचे रुग्ण आढळलेले आहे आणि बारा रुग्णांचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यामुळे प्रशासनाकडनं चिंता व्यक्त केली जात आहे. आणि हे जे रुग्ण आढळत आहे जास्तीत जास्त हे मधुमेह ज्यांना अनकंट्रोल शुगर आहे असे रुग्ण मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे आणि यातले पन्नास टक्के रुग्ण हे ग्रामीण भागातलं येत आहे. त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढलेली आहे. सध्या जर का म्युकरमायकोसिससाठी लागणारे जे इंजेक्शन एम्फोटेरिसिन बी त्याचा तुटवडा जरी नसला तरीही जे रुग्णांची संख्या वाढत आहे त्यामुळे निश्चित एक भीती व्यक्त केली जाते आहे. सोबतच तिसरी लाट जर आली आणि त्यामध्ये म्युकरमायकोसिसचा देखील अशाच प्रकारचा प्रकोप जर पाहायला मिळाला तर निश्चितच प्रशासनाची तारांबळ उडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण नागपूरचे जर का तुम्ही आतापर्यंत जे आकडे बघितले ना तर आतापर्यंत साधारण पंधराशे सत्तावन्न जे रुग्ण होते त्यांना म्युकरमायकोसिसची लागण झाली. यामध्ये एकशे एकोणपन्नास रुग्णांचा मृत्यू देखील झालेला आहे आणि साधारण अकराशे रुग्णांवर शस्त्रक्रिया देखील झालेला आहे. तर एकूणच नागपूरचे हे जे आकडे बघितले तर निश्चितच चिंता व्यक्त करणारे आहे. या संदर्भात जेव्हा आम्ही डॉक्टरांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आकडे जरी जास्त असले तरी हे मूळतः नागपूरचे नाही आहे. नागपूरसह आजूबाजूच्या वेगवेगळे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची मिळून हे आकडे आहे. त्यामुळे नागपूरमध्ये जास्त म्युकरमायकोसिसच्या रुग्णांची नोंद होत आहे. असं असलं तरी प्रका-, प्रशासनाने या संपूर्ण प्रकरणाला गंभीरतेने घेतलं जात आहे आणि जिल्हा स्तरावर ज्या प्रकारे काही रुग्णांच्या लक्षणं असली किंवा काही तक्रारी असल्या तर लगेच त्याची निदान लावून त्यांना योग्य उपचार कसा मिळेल याचा प्रयत्न आरोग्य विभागाकडून केला जात आहे.
तुषार, आणि आरोग्य विभागाची सज्जतेविषयी जसं आता आपण बोलतो आहोत, कशा रीतीनं म्हणजे किती हॉस्पिटल्स आणि त्यासाठीची औषध व्यवस्था किंवा त्यासाठीची पूरक व्यवस्था सध्या तैनात करण्यात आली आहे?
जर का बघायचं झालं तर म्युकरमायकोसिससाठी लागणारे जे इंजेक्शन एम्फोटेरिसिन बी याचा तुटवडा असल्यामुळे एस ओ पी तत्वावर याचं वाटप आताही सुरू आहे. म्हणजे का एखाद्या म्युकरमायकोसिसच्या रुग्णाला जर का एम्फोटेरिसिन बी इंजेक्शन लागत असेल तर त्याला थेट बाहेर बाजारपेठेमध्ये इंजेक्शन मिळत नाही. त्याला जिल्हाधिकारी केंद्रामार्फत जे काही एस ओ पी तत्वावर जी प्रणाली उपलब्ध करून दिलेली आहे त्या प्रणालीच्या माध्यमातून रुग्णालय ते औषध उपलब्ध करून देते. सध्या तरी तुटवडा नसला तरी रुग्णाची संख्या बघता आणि एका रुग्णाला मोठ्या प्रमाणामध्ये म्युकरमायकोसिसचं इंजेक्शन द्यावं लागतं. म्हणजे एक जर का रुग्ण असेल तर त्याला जवळपास सोळा सोळा इंजेक्शन द्यावे लागतात. त्यामुळे मागणी खूप जास्त असते.
हम्म.
म्युकरमायकोसिसच्या रुग्णांची संख्या जर का आपण बघितलं तर मागच्या पाच दिवसामध्ये साधारण बासष्ट पाहायला मिळते, पण त्यांना लागणारा जो इंजेक्शनचा कोठा असेल nagpur शहरामध्ये तो पंधराशे ते सोळाशेच्या घरामध्ये आहे.
हम्म.
त्यामध्ये एका रुग्णाला इतक्या मोठ्या प्रमाणात इंजेक्शन लागत असल्यामुळे त्याचं इंजेक्शन उपलब्ध करून घेण्यासाठी देखील प्रशासनाला मोठी कसरत करावी लागत आहे. कारण की जो केंद्राचा कोटा असतो त्या कोट्यानुसारच सर्व रुग्णांमध्ये नियोजन करून त्याचा वाटप करावा लागतो. त्यामुळे रुग्णांची तब्येत आणि त्याची परिस्थिती बघून मग त्यांना इंजेक्शन पुरवलं जातं. सध्या तरी नागपूरमध्ये एस ओ पी तत्वावरच या इंजेक्शनचा पुरवठा केला जात आहे.
हम्म, हम्म. धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय की कशा रीतीने औषध सज्जता किंवा आपण म्हणू शकतो की त्याचं वितरणासाठी देखील आता आरोग्य प्रशासन सज्ज झालंय. नागपूरमध्ये म्युकरमायकोसिसचा धोका अजूनही कायम आहे.